नमस्कार, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण प्रेक्षकांनो जबरदस्त असा episode पाहणार आहोत. कारण आता इथे ईश्वरीने खूपच गोंधळ घालून ठेवलेला असतो आणि त्यामुळे अर्णव चिडलेला असतो. का ते जाणून घेऊयात. जसं की आता अर्णवने ईश्वरीला फोन करून त्याच्या खोलीत बोलवलेलं असतं. ईश्वरीला प्रश्न पडतो, मला का बोलवलेलं असेल? त्यावर आता ती खोलीमध्ये जाते आणि म्हणत असते, काय झालं अर्णव सर, तुम्ही जिममध्ये काही कॅलरीज बर्न केल्या नाही आहेत का? का एक्स्ट्रा कॅलरीज आता माझ्याशी वाद घालून माझ्याशी बोलून तुम्हाला बर्न करायचं आहेत? तेव्हा आता अर्णव म्हणत असतो, झाली तुझी बडबड सुरू. तर इकडे दुसऱ्या बाजूला मात्र म्हणजे काही ईश्वरीच्या आई आणि बाबा आहेत ते चर्चा करत असतात. खरं तर आता ईश्वरीशी काय बोलावं हाच त्यांना मुळात प्रश्न पडलेला असतो. ईश्वरीने असं आणखी स्पष्टपणे सुद्धा सांगितलेलं नाही की तिला राकेशराव आवडतात म्हणून. आणि कसं बोलायचं, आपण तिच्या मनाचा विचार करूनच बोलायला हवं. काही जरी झालं तरीसुद्धा आपण तिच्यासोबत जबरदस्ती किंवा तिच्या मनाविरुद्ध काहीच करणार नाही आहोत असं इथे बोलणं सुरू असतं. आता मात्र इकडे दुसऱ्या बाजूला अर्णव ईश्वरीसोबत जे काही व्हॅनिला आईस्क्रीमचं आणि त्याचबरोबर मला व्हॅनिला विथ जो काही मँगो क्रश फ्लेवर पाठवला होता तो कसं काय तिला माहिती ह्याबद्दल तो तिला विचारत असतो. तेव्हा आता ईश्वरी म्हणत असते, नाही सर, मला काही माहिती नाही आहे आणि तुमच्या दोघे मध्ये तुमच्या दोघांच्यामध्ये उगाचच मला का ओढताय तुम्ही, मला का घसरताय तुम्ही, अजिबातच असं काही मी केलेलं नाही आहे असं म्हटल्या क्षणी आता अर्णव म्हणत असतो, हे बघ मी सिंदोर, खोटं बोलायची गरज नाही आहे. तेव्हा ईश्वरी बोलत असते, नाही सर, मी का खोटं बोलू? आणि तेव्हा आता लगेचच तो बोलत असतो, ठीक आहे आपण लाईव्ह टेस्ट करूया लगेचच, असं म्हणून तो तिचे दोन्ही तळवे तळहाताचे तळवे स्वतःच्या तळहातामध्ये घेत असतो. आणि तेव्हाच मात्र तळहातात ते हातामध्ये हात घेतल्याच्या नंतर ईश्वरी काही सेकंदासाठी आहे तशीच फ्रीज होते. तिला कळत नाही अर्णव असं का करत आहे. तेव्हा ईश्वरीच्या हातांना घाम आलेला असतो. तो म्हणत असतो, बघितलं, तुला खोटं बोलताच येत नाही, तुझ्या हातांना घाम आलेला आहे. तेव्हा आता ईश्वरी कसंबसं म्हणत असते, तुमच्या या मुंबईमध्ये किती सगळी गरमी आहे आणि त्यामुळे हाताला घाम येणं किंवा मला घाम येणं हे साहजिकच आहे. तेव्हा आता अर्णव बोलत असतो, ए सी ऑन आहे आणि त्यामुळे हे असली खोटी कारणं देऊच नकोस. बरं झालं लावण्या तू आलेली आहेस, मला तुला खरं तर thank you बोलायचं होतं त्या रात्रीच्या आईस्क्रीमबद्दल. त्यावर आता लावण्या पुढचं काही ऐकून न घेताच मध्येच बोलत असते, हो मला माहीत होतं तुला खूपच आवडेल ते सरप्राईज म्हणून, आवडलं ना, एन्जॉय केलंस ना तू, बस. तेव्हा अर्णव बोलत असतो, थांब, आणखी माझं पुढचं बोलणं सुरू झालंय, आता ते पूर्ण होणार आहे आणि ते तू ऐकून घे. तुला कसं माहिती गं की मला तो फ्लेवर आवडतो म्हणून? मला माहीत आहे ईश्वरीने तुझी मदत केलेली आहे आणि ईश्वरीने तुझी मदत का केलेली आहे हे सुद्धा मला माहिती आहे. त्यासोबतच तू असले प्लॅन मात्र अजिबातच वर्क करू नकोस असं म्हटल्याच्या नंतर मात्र आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ईश्वरी तिथून बाहेर पडलेली असते आणि बाहेर पडल्याच्या नंतर मात्र तिच्या तिला बाबांचा फोन आलेला असतो. अगं ईशू, आज जरा लवकर घरी येशील का? अगं मला तुझ्याशी बोलायचं आहे आणि मी तिथे नंदूच्या जीवावर दुकानचं सगळं काही सोडून आलेलो आहे, असं जास्त दिवस मला इथे राहता येणार नाही. तेव्हा ईश्वरी बोलत असते, बरं ठीक आहे येते मी. पण आता मात्र इकडे दुसऱ्या बाजूला दोघांच्या सुद्धा चर्चा सुरू असतात. खरं तर आता ईश्वरीचं एवढ्या लवकर लग्न होणार आहे ही गोष्ट त्यांना थोडीशी त्रासदायक वाटत असते, पण तिच्या मनाचा विचार करूनच आणि त्यासोबतच तिचा होकार असेल तरच आपण सर्व काही गोष्टी इथे बोलणार आहोत असं सुद्धा इथे सुरू असतं. आता मात्र लावण्याचा जळफळाट झालेला असतो. कशा पद्धतीने तिला अर्णवने काही गोष्टी बोल बोललेल्या असतात, म्हणूनच आता ती कसलाच विचार न करता मामींच्या खोलीमध्ये जाते आणि वल्लरीच्या वल्लरी मामींच्या खोलीमध्ये गेल्याच्या नंतर ती बोलत असते, खूपच जास्त हे होतंय, तो अर्णव आणि ईश्वरी दोघं एकमेकांना किती ओळखत आहेत. आणि त्यासोबत सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की त्या ईश्वरीला अर्णवच्या एवढ्या आवडीनिवडी कशा माहितीत आणि त्यासोबतच इथे त्यांचे धागे त्यांचे मन एवढे कसे जुळतात हेच मला कळत नाही. तेव्हा त्या वल्लरी मामींच्या मनामध्ये पटकन विचार येऊन जातो, खरं तर त्या दोघांच्या पत्रिका परफेक्ट अशा जुळल्या होत्या, तुझी पत्रिका जुळलीच नाही, जबरदस्तीने हे नातं जोडायचं आहे आणि त्यामुळेच त्या दोघांच्या पत्रिका जुळलेल्या असल्याकारणाने हे सगळं काही पॉझिटिव्ह त्या दोघांच्या बाबतीत होत आहे. पण आता मला काय करायचं आहे, मला कशाशीही आणि काहीही घेणं देणं नाही आहे, मला फक्त तुम्हा दोघांचं लग्न लावून द्यायचं आहे, असाच विचार आता वल्लरी ते करत असते. तेव्हा आता इकडे मात्र लावण्या बोलत असते, काय करू मी, मला काहीच कळत नाही आहे. त्यासोबतच आता अर्णवसुद्धा माझ्यासोबत अशा पद्धतीने वागत आहे आणि सतत ती ईश्वरी आम्हा दोघींच्या मध्येच येत आहे. आता मात्र इकडे ईश्वरी जी आहे ती इकडे ला अंजलीकडे गेलेली असते. अंजलीकडे ती गेल्याच्या नंतर ती म्हणत असते, ताई मला तुमच्याकडे थोडंसं काम होतं, मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं आहे, मदत पाहिजे आहे. तेव्हा इथे ती विचारत असते, काय झालेलं आहे, सगळं काही ठीक तर आहे ना? हो, पण मला ना माझे बाबा आलेले आहेत इंदोरवरून आणि ते आता जाणार आहेत, म्हणून मला आज दुपारून लवकरच थोडंसं घरी जायचं होतं. त्यावर आता अंजली म्हणत असते, अगं मग इतकंच ना, मग त्यात काय एवढं, तू जाऊ शकतेस आरामामध्ये, जा, काहीच हरकत नाही आहे. आणि त्याबरोबरच आता नातं व्यवस्थित घट्ट टिकून ठेवायचं असेल तर दोघांमध्ये संवाद होणं किंवा व्यवस्थित वेळ घालवणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. आता हीच गोष्ट मात्र ईश्वरीच्या लक्षात येते आणि ती पुढचा प्लॅन ठरवत असते. जसं की आजींना मात्र तिला आता कामालाच लावलेलं असतं, म्हणून तिचं सर्व काही इथे सुरू असतं. काही जरी झालं तरीसुद्धा आता ईश्वरीला अर्णव आणि लावण्याला एकत्र आणायचं काम तिला मिळालेलं असतं आणि त्यामुळेच तिचे हे सर्व काही प्रयत्न सुरू असतात. आता मात्र पुढचा प्लॅन वर्क करण्यासाठी ईश्वरी ऑफिसला जाणाऱ्या अर्णवला लगेचच कॉल करण्याचा प्रयत्न करत असते.
आता तो म्हणत असतो, आता हिचा फोन कशासाठी आलेला आहे, म्हणून तो लगेचच फोन उचलतो आणि बोलायला सुरुवात करतो. बोल आता मिस इंदोर, काय झालं? तेव्हा आता ईश्वरी बोलत असते, सर मी तुम्हाला एक ॲड्रेस पाठवते, त्या ॲड्रेसवरती तुम्ही कॉफी पिण्यासाठी येणार आहात. तेव्हा आता तो बोलत असतो, नाही मी कुठल्याही ॲड्रेसवरती येणार नाही आणि तुझं काय चाललेलं आहे? त्यावर आता ईश्वरी म्हणत असते, सर तुम्ही नाही म्हणायचं नाही आहे, तुम्ही माझ्यासोबत कॉफी प्यायला येणारच आहेत. असं म्हटल्याच्या नंतर मात्र अर्णवला काहीच कळत नाही, ही अशी का वागत आहे, खरंच हिच्यासाठीच हिनं प्लॅन केलेला आहे का आणखी दुसरं कोणासाठी तरी? तेव्हा मात्र आता ईश्वरीला खूपच जास्त वाईट वाटत असतं, कारण तिने आता चुकून आणि त्याचबरोबर अर्णववर जबरदस्ती करून हा सगळा काही घाट इथे घातलेला असतो. पण आता तिला दुपारनं घरी जायचं असतो, तो प्लॅन मात्र इथं कॅन्सल करायला लावा लागणार असतो. म्हणून ती पुन्हा एकदा तिच्या बाबांना कॉल करत असते आणि बाबा सॉरी, इथं माझ्या पुढ्यात अचानकच काम आलेलं आहे, त्यामुळे मला लगेचच घरी येता येणार नाही, मला उशीरच होईल. तेव्हा तिचे बाबा विचारत असतात, काय झालं ईशू, सगळं काही ठीक आहे ना? त्यावर ईश्वरी म्हणत असते, हो ठीक तर सगळं काहीच आहे, पण काम आता आला अचानक आल्यामुळे मी त्या कामाला मनाई तर नाही करू शकत ना. बरं ठीक आहे, तू तुझं काम उरकून लवकर ये. तेव्हा आता ईश्वरी म्हणत असते, हो बाबा, माझं माझं काम उरकून मी लवकरच येण्याचा सुद्धा प्रयत्न करेन. असं म्हटल्याच्या नंतर आणि तिच्या बाबांनी तिला समजून घेतल्यानंतर ती मात्र थोडीशी खुश झालेली असते. आता मात्र इकडे नम्रता म्हणत असते, काय झाले बाबा, इशू येत नाही आहे का? मग ठीक आहे, आपण ना मस्त आज इथे जवळ गेट ऑफ इंडिया आहे तिथे फिरायला जाऊया. तेव्हा आता तिची आई म्हणत असते, अगं अगं नमू, आपण तिथे जाईपर्यंत संध्याकाळ होईल आणि संध्याकाळी आपण तिथे काय पाहणार आहोत? तेव्हा आता नम्रता बोलत असते, अहो आई बाबा, तिथे संध्याकाळचा व्ह्यू मस्त असतो आणि तसंही त्या बाजूलाच आत्यासुद्धा आहे, मग आत्यालासुद्धा फोन करून तिकडेच बोलूया. आता मात्र इकडे ईश्वरीने लावण्यासाठी आणि अर्णवसाठी जे काही इथे प्लॅन केलेलं असतं आणि त्या प्लॅननुसारच इथे सर्व काही डेकोरेशन आणि त्याचबरोबर बलून्स लावलेले असतात आणि बलून्स लावल्याच्या नंतर मात्र इथे आता ईश्वरी तिला तिथे घेऊन गेलेली असते. आणि तेव्हा आता लावण्याला प्रश्न पडलेला असतो की मला एक गोष्ट कळत नाही, तू हे सगळं काही इथे माझ्यासाठी का करत आहेस, कशासाठी करत आहेस, तुझा यामध्ये काही फायदा आहे का? त्यावर आता ईश्वरी बोलत असते, लावण्य मॅडम खरं खरं सांगू का, तुम्हाला जर मी खरं सांगितलं तर ते तुम्हाला हजमच होणार नाही, पण तरी तुम्ही विचारले म्हणून सांगते, तुम्ही अर्णव सरांसाठी अजिबातच योग्य नाही आहात. असं तोंडावरच सांगितल्याच्या नंतर मात्र लावण्याला प्रचंड धक्का बसलेला असतो. ती म्हणत असते, तू काय बोलतेस, तुला समजतं का, तू आम्हा दोघांच्या मध्ये येत आहेस. त्यावर आता ईश्वरी बोलत असते, मध्ये मी येतच नाही आणि मला गरजसुद्धा नाही आहे मध्ये यायची, पण तुम्ही अर्णव सरांना अजिबातच शोभत नाही आहात. असं मात्र इथे आता जी काही ईश्वरी आहे ती इथे बोलत असते. आणि त्याचबरोबर आजींनी माझ्याकडून वचन घेतलेलं आहे म्हणून मी ह्या सर्व काही गोष्टी इथे करत आहे. तर आता प्रेक्षकांनो, पुढील भाग खूपच रंजक असा होणार आहे आणि तो म्हणजे काय तर जाणून घेण्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा. खूपच सुंदर सुंदर मालिकेंचे अपडेट्स तुम्हाला आपल्या इथे या चॅनलवरती पाहायला ऐकायला मिळणार आहेत. आता ज्या पद्धतीने अर्णवला तिने मेसेज आणि फोन करून सांगितलेलं असतं त्याचनुसार अर्णव त्या ठिकाणी जाऊन पोहोचलेला असतो. त्याच्या हातामध्ये बुके असतो आणि समोर एक पाठमोरी मुलगी बसलेली असते. त्याला असं वाटत असतं की ती दुसरी तिसरी कोणी नसून ईश्वरीच असू शकते, पण थोडं त्याला थोडासा संशयसुद्धा असतो, ईश्वरी असं करणं शक्यच नाही आहे. तो तिच्यासमोर जाऊन उभा राहतो आणि तेव्हा त्याला समोर लावण्या दिसत असते. लावण्याला पाहता क्षणी मात्र त्याचा खूपच राग अनावर होत असतो. पण इकडे मात्र लावण्या प्रचंड खुश झालेली असते. ती लगेचच उभी राहते आणि अर्णवच्या जवळ जाऊन उभी राहून त्याला त्याच्यावर असलेलं प्रेम ती व्यक्त करत असते. तेव्हा मात्र अर्णवचा हात हातामध्ये घेतलेला असतो. अर्णव एकाही क्षणाचा विलंब न लावता तिचा हात मात्र झिडकारून देत असतो आणि हातामध्ये जे काही तिच्या बुके असतात ते सुद्धा फुलं सगळे काही फेकून देत असतो. इकडे मात्र लावण्या म्हणत असते, तुला माहिती आहे का माझं तुझ्यावर किती प्रेम आहे आणि फायनली आज मी ते तुझ्यासमोर एक्सपोज करत आहे, व्यक्त होत आहे. तेव्हा मात्र आता अर्णव म्हणत असतो, तुझी लायकी तरी आहे का माझ्यासमोर उभा राहण्याची आणि हे सगळं काही काय आहे असं म्हणूनच तो ते जो काही बुके आहे तो मात्र इथे फेकून देत असतो आणि रागानेच तिथून निघून जात असतो. आता हे सगळं काही ईश्वरीने केलेलं आहे ही गोष्ट त्याला माहिती असते, म्हणून डायरेक्टली तो ईश्वरीच्या घराकडे गेलेला असतो. आता दारामध्ये ईश्वरीला अर्णव एवढ्या रागात उभा राहिलेला दिसता क्षणी ती मात्र बोलत असते, अर्णव सर तुम्ही एवढ्या वेळी एवढ्या उशिरा इथे काय करत आहात? आणि त्याचबरोबर अर्णवला आता मात्र ईश्वरीला जाब विचारायचा असतो. तो म्हणत असतो, तुझी हिंमत कशी झाली एवढ्या सगळ्या काही गोष्टी माझ्या मनाच्या विरुद्ध जाऊन करण्याची? तर प्रेक्षकांनो, असेच रोमांचक एपिसोड पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.